जगमध्ये जनतेच मनापासून आभार आहे तुम्ही आम्हाला एवढं भरभरून प्रेम दिलं आणि एवढं प्रेम आम्हाला मिळालं त्यामुळं हृदयातून आणि मनापासून मी जनतेचं आभार व्यक्त करतो जनतेनं विकास पत्राला इथं जन्म गाठलेला आहे आणि आमची पडधर बंधूंची जबाबदारी आहे या तालुक्यातल्या शेवटच्या घटकाला न्याय द्यायची आमची जबाबदारी आहे आणि आम्ही ते शंभर टक्के पार पाडून खर तर आजपर्यंत आपण बघितलं असेल आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण गेले एक वर्ष साहेब या तालुक्यामध्ये प्रत्येक या तालुक्यातल्या प्रत्येक प्रश्नावर त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि त्यामुळे जनतेने आम्हाला एवढं भरभरून प्रेम दिलं खर तर प्रेम कराम आम्ही बघावून गेलेलो आहे आणि हे प्रेम आमच्यावर ठेवावं आम्ही सुद्धा सर्व जनतेवर तुम्ही जेव्हा आम्हाला ज़, ज़, वर। प्रेम देणं त्याच्या दुप्पट तुमच्यावर आम्ही प्रेम देणार आहे विकासाच्या बाबतीमध्ये कुणालाही ना एक नाही आणि दुसऱ्याला एक न्याय होणार नाही जनेतल्या प्रत्येक नागरिकाचे आमदार साहेब आमदार आहे या तालुक्यामध्ये जो विकास होईल सर्व असेल आणि इथून पुढच्या काळामध्ये या तालुक्यातला का भ्रष्टाचार उकडून काढायची का जबाबदारी पलंदर साहेबांची असेल खरंतर आम्ही ज्यावेळी आलो त्यावेळी लोकांनी सांगितलं की भूमिपत्र पाहिजे पण लोकांनी विकास पुत्राला भरव दिलं आणि आमची आता जबाबदारी आहे की या तालुक्यामध्ये आम्हाला विकास करावा लागेल आणि तो आम्ही या चेहरा मोहरा बदलून याची आम्हाला खात्री आहे याला कोणाला काही अडचण आले तर त्यांनी प्रमाण पडकर यांच्याशी केव्हाही संपूर्ण साधावा आमदार साहेबांचा दोन दिवसानंतर पुन्हा आपल्या तालुक्यामध्ये आमचा दौरा होणार आहे आबा होणार आहे आणि पुन्हा आम्ही तेव्हा ताकीद करू जसा आमच्यावर प्रेम केलंय तसा आम्ही तुमच्यावर प्रेम करू या गोष्टीमध्ये आमच्याकडे आता दहा बारा दिवसात एखाद्या जर रक्कम चुकी झाली असेल तर जग करायला आम्हाला मोठं मन करून आम्हाला ते माफ करावं आणि विकासाला आपण सुरुवात करूया मी तुमच्या साहेब साक्षी करतो जचा विकास परवाला सुरुवात झालेली आहे नुकत्या झालेल्या काल विधानसभाच्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही तमाम जनतेनं आमदार लोकचंद्र बळकर साहेबांना विधानपरिषदेतून विधानसभेमध्ये घेतले एक लाख तेरा हजार तीनशे सदोतीस मतं म्हणजे जे तालुक्यामध्ये दोन लाख अकरा हजार काय मतदान झालं त्याबद्दल पन्नास टक्के मतदान हे आमदार गोपीनाथ फडवे साहेबांना झाले म्हणून खरोखरच पहिल्यांदा जत शहरातील जत ग्रामीण भागातील जतमधील सर्व परिस्थिती जे मतदार बघले त्यांना सर्वांना आम्ही मनापासून त्यांचा आभार मानतो कारण मला वाटते की गेले तीन चार महिन्यात आमदार गोपीनाथ फडवे साहेब जतच्या कामासाठी त्यांचा संपर्क हा पहिल्यापासून आहेच आहे पण गेल्या तीन चार महिन्यामध्ये आपण बघितलं असेल की एमआयडीसीचा विषय असेल जर तालुक्यातील शहरातील विषय त्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत होते आणि ज्या पद्धतीने तो मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला आणि गोष्टी असतील पाणी पुरवठ्याचा असल इतर काय गोष्टी असतील याच्या जोरावर पडघळकर साहेबांनी या ठिकाणी आपली उमेदवारी भाजपच्या माध्यमातून खेचून आणली बऱ्याचशा लोकांनी वर्गा केल्या तिथे भूमिपुत्र नाही ते बाहेरचे धमके ते धमके पण जनतेनं मात्र कुठल्याही पद्धतीचे या गोष्टीला भीक न जाता काल तेवीस तारखेला मतदान झालं या वीस तारखेला मतदान मध्ये भरभरून फडणवीस साहेबांना मतदान दिलं आणि तेवीस तारखेला मतमोजणीमध्ये आपल्या सगळ्यांना ते दिसून आलं की कशा पद्धतीच मतदान झालंय त्यामुळे नक्कीच येणार काळामध्ये आमदार साहेबांचं ज्या दिवशी म्हणजे मतमोजणी झाली निवड झाली त्या दिवशी पक्षाचा आदेश आला आणि आमदार साहेब निवडून गेले पण मला वाटतं की आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्हाला दुसरी गोष्ट सांगायची जर सगळी आनंदासाठी बातमी असेल कदाचित त्या गोष्टी काही असू शकतात पण जर तालुक्यामध्ये ज्या गोष्टी घडल्याने इतिहासामध्ये पहिल्यांदा या महाराष्ट्राची विधानसभा स्थापन झाल्यापासून या तालुक्यामध्ये फक्त आमदार झाले पण मंत्रीपद या तालुक्यात नव्हतं पण नक्कीच मला वाटतं की आमदार पळणकर साहेबांच्या माध्यमातून या तालुक्याला पहिल्यांदा पुढचं मंत्री मंत्रीपद मिळेल असा मला वाटतंय आणि नक्कीच या मंत्रीपदाचा उपयोग आमदार पळकर साहेब असतील भारतीय जनता पार्टी असेल या भारतीय जनता पार्टीतील सर्व वरिष्ठ नेते असतील तरुण मंडळी असतील नक्कीच या तालुक्यातील विकासासाठी या मंत्रीपदाचा उपयोग करतील आपल्या माध्यमातून दुसरा एक विषय सांगायचा आपल्याला बऱ्याचशा चष्ठास्कडे होतील बाहेर चाला चार दिवसात आमदार झाला झालं अमक झालं आता हे तुम्ही आणि सांगण्यापेक्षा जनतेने त्यांना निवडून दिलं त्यामुळं मला वाटतं की आपण जनतेने जे निवडून दिले त्यांचा आदर करूया आणि येणाऱ्या काळामध्ये जरच्या विकासाला कसा बळ पडेल जरच्या विकासामध्ये कशी बळ पडेल कुठेही याला गाजवट न लागता एक चांगल्या पद्धतीनं जतचं राजकारण आणि जरचा विकास करूया अशी मी आपल्या माध्यमातून जरच्या जनतेला विनंती करतो आता विकासाने कुस्ती कोणती असली असे मातीवरती असते कुस्ती झाली की सगळं विसरायला पाहिजे जय पराजय हे कुठल्याही रंगात होत असतात कुठल्याही स्पर्धेमध्ये जय पराजय होत असतात पण पराजयाचं खपर हे मशीनवर फोळाच आणि आपली जी कर्तृत्व शून्यता आहे ती दाखायची हे धरणाला विसरला दिसून आलं पाहिजे त्यांनी आत्मपरिष्म करायला आपण का बोललो आपल्यापासून लोक दुरावले का बोललो पुढच्या पाच वर्ष तयारी त्यांनी केली पाहिजे येणारा देऊन आता मी ते खिलाड होते बघू कार्यक्रम हा आणि कुठलाही कुठलाही पण खिलाड होते घेत असतो जे प्रकारचे होत असतात जात असतात मग त्यांची प्रेम बघितले त्या प्रेममध्ये अजूनही त्यांना म्हणजे तो आमचा विजय आणि त्यांचा पाहिजे तरी पचवायला पचवलेला नाही असं मला दिसते माझं त्यांचं एक मित्र म्हणून मला त्याने सल्ला आहे पण माझा एक त्यांना आगाऊ सल्ला म्हणतील पण माझी तुमचा पत्नी सांगतो हा काय ईव्ही मशीन मॅनेज करून घेतलेला विषय हा विषय जो आहे तो एका विकास पत्राकडे बघून लोकांनी भरभरून मतदान केलं जाती पातीची बरीच शुद्ध कास्ट उभा केली हा मराठा धनगर लिंगर अशी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला पण कुठेही तसा भाजपा दिसून आला आता एक आमचे विपुल भाई आले अशी सरकार एक आमचे वाडेकिली जर की मराठा मराठाच्या बहुत असलेलं गाव किंवा माता मतदारसंघ मराठी मतदारसंघ मराठा बहुत मतदारसंघ आहे तरी सुद्धा आम्ही तिथं बऱ्यापैकी काही बऱ्यापैकी म्हणजे समाजाचे त्यामुळे ईव्हीएम हे मत आले नाही ही मतं ही विकासाकडे आणि माननीय आमदार अशा गोपीजी पळकर साहेब यांच्या नेतृत्वाकडे मिळालेली मतं आणि त्या मताचा अनादर करतात म्हणजे लोकशाहीचा अपमान आहे असं मी म्हणतो ईव्हीएमचं अपमान

माननीय विक्रम सावंत यांनी करावी गेल्या पाच वर्षामध्ये आमदार म्हणून त्यांनी चांगली कामं करावी हे आम्ही करून तर त्या तरी जरा थोडंसं कमी पडल्यामुळे त्यांचा पर्याय झाला तर त्यांचा पर्याय तरी आता फार मनावर बरं घेऊन घे आज आमच्या आमच्या नेत्यांनी सांगितलेलं आमदार साहेब सावंत यांनी म्हटले की माझं शत्रू कोणी नाही माझं कोण शत्रू नाही इथली गरिबी भ्रष्टाचार किंवा इथला जे स्वयता आमचा शत्रू म्हणत नाही तर तुम्ही शत्रुत्ता काम करूया तुमचे काही तर तुम्ही आणि आमच्या आता सूचनाधारची माहिती आहे सत्तेच्या माध्यमातून आपण जर तालुक्याचा विकास करूया एवढी विनंती करून घेऊ आता इथून पुढे संघर्षाचा मुद्दा नाही होता संघर्षाचा अध्याय होता विकासाचा अध्याय आपण घ्यावा अशी विनंती मी महायुद्धाच्या माध्यमातून आमच्या सहभागी माध्यमातून महाविकास आघाडीच्या पुढच्या नेत्या सेकडून